कोण कोठले कुणास नकळे, संबंध येती कसे, काळाच्या उदरात काय दडले कोणी न सांगू शके. नमस्कार मित्रांनो, आज 30 एप्रिल, रेखाताई खोटरे यांचा शिक्षकी पेशातला आजचा शेवटचा दिवस. नियत वयोमानानुसार त्या आज सेवानिवृत्त होत आहेत. 1987 साली त्यांनी शिक्षण क्षेत्रात पदार्पण केलं आणि आज 2025 हा त्यांच्या सेवाखंडातला अखेरचा दिवस. एक दोन नव्हे, तब्बल 38 वर्ष त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये मन लावून काम केलं. आपल्या शाळेला मात्र त्यांचा फार कमी सहवास लाभला. 2019ला त्या आपल्या शाळेत रुजू झाल्या आणि आज 30 एप्रिल रोजी त्या इथूनच निवृत्त होत आहेत. तुकोबा म्हणतात, याचसाठी केला होता अट्टहास, अखेरचा दिवस गोड व्हावा. खरंच त्यांच्या सेवानिवृत्तीचा आजचा हा शेवटचा दिवस अत्यंत सन्मानाने साजरा होत आहे. रेखाताई, तुम्ही तुमच्या आयुष्यात काय मिळवलं यापेक्षा तुम्ही काय टिकवून ठेवलं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खूप काही टिकवून ठेवलं. सगळी नाती जीवापाड जपली. एक आई म्हणून, पत्नी म्हणून, बहीण म्हणून सगळ्या भूमिका समर्थपणे पार पाडल्यात. खरं म्हणजे चार भिंतीच्या आत शिक्षण कधी मिळतच नाही, ते अनुभवातून मिळतं. तुमच्या अनुभवातून आम्ही खूप काही शिकलो. तुम्ही अनेक विद्यार्थी घडवले, अनेकांसाठी नवनवीन क्षितिज निर्माण केलीत. या सगळ्या तुमच्या कार्याची पावती तुम्हाला आज मिळाली. तुमचा फार कमी सहवास आम्हाला लाभला हे खरंच आमचं दुर्भाग्य. अहो, खिचडी म्हटली की अनेकांना कापरं भरतं, कारण तो हिशोबच नकोसा होतो. पण तुम्ही किती सहजपणे सगळं सांभाळलं, त्यामुळे खिचडी आम्हाला कधी डोईजड नाही वाटली. तुम्हाला निसर्गाचा सहवास खूप आवडायचा. तुम्ही किती रमलात परसबागेमध्ये. अनेक झाडं उभी केली. ही सगळी झाडं उद्या तुमची आठवण ठेवतील. हे सगळं काम करताना तुम्ही मात्र कधीच डोलारा मिरवला नाही. हे ते देवाघरचे देणे. इतक्या सहजतेने तुम्ही बोलत आलात.
इतकं लहान व्हायला खूप मोठं मन लागतं, जे तुमच्यात होतं. लळा, जिव्हाळा हे सगळे शब्द तुमच्या कृतीतून कळले. शिक्षकी पेशा हा तुमच्यासाठी नुसता पेशा नव्हता, ते तुमच्यासाठी पॅशन होतं. वास्तवाला आदर्शाचा जेव्हा स्पर्श होतो तेव्हाच तुमच्यासारखं एखादं आगळं वेगळं व्यक्तिमत्व उदयाला येतं. तुमच्याजवळून आम्ही खूप शिकलो. बाई, ऐल तीरावर सुख, पैल तिरी नांदे दुःख, मध्ये वाहते जीवन हेच संसाराचे रूप. विघ्नहर्त्या गणराया माझी तुला रे आण, सुखी ठेव रेखाताई तुझे आठवीण गुण. तुमच्या या कर्तृत्वाला सलाम. परमेश्वराजवळ काय मागू, एवढंच म्हणेल, तुम्हाला निरामय आयुष्य लाभू दे. जोडी सलामत राहो तुमची, नजर न लागो तुम्हा कुणाची. विनवितो प्रभू आम्ही, वृद्धी सुद्धी आरोग्याचे धनी व्हावे तुम्ही, धनी व्हावे तुम्ही, धनी व्हावे.